मी माझं नाव सांगतो, अरुण राजाराम वाघमारे. मी लोकांचं शेत बटन केलं आहे. नामदेव शेजवळ सरचे गाठपडे अशीच ते म्हणजे इंडिया अग्रोचे प्रोडक्ट वापरून तर बघा. त्या का कांद्याला वापरलेत ग्रो बोआस्त्र, ग्रो मॅजिक आडवास, एम I वीर, हे टिकर एवढं वापरत औषधं. ह्या का कांदा उपटितो बघा, कांद्या साईज हे बघा, कांद्या साईज बघा. ह्या का कांदा उपटितो, कुठं उपटितो कांदा हे बघा, बघा हे बघा, कुठं उपटितो कांदा. कांद्या साईज बघा कशा मुळ्यात हे बघा. ऐका ऐका बघा, कुठं बी उपटितो कांदा. कांद्या साईज बघा. औषधं वापरले त्या ग्रो मॅजिक आडवास, बोआस्त्र, एम I वीर, टिकर, वलिप एवढं वापरलं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने औषध गावात मला जबरदस्त रिझल्ट आला आहे. हे बघा कांदा कसा आहे. प्रत्येक शेतकरी एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.